लोकसभा निवडणूक आटोपल्यानंतर आता महाराष्ट्रातील राजकारण्यांना विधानसभा निवडणुकांचे वेध लागले आहेत. मात्र त्या दरम्यान राज्य विधान परिषदेतील जवळपास पंधरा जागांसाठीची निवडणूक पार पडत आहे. त्यापैकी विधानसभेच्या विविध मतदारसंघातील चार जागांसाठी मतदान होऊन त्याचे निकाल जाहीर झाले आहेत. तर विधानसभा आमदारांकडून निवडल्या जाणाऱ्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलै रोजी मतदान होणार आहे. या अकरा जागांवर होत असलेल्या निवडणुकीसाठी भाजपानं आपल्या उमेदवारांची यादी नुकतीच प्रसिद्ध केली आहे. तसेच भाजपने आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून विधान परिषदेसाठी उमेदवार घोषित केल्याचं दिसत आहे. विधान परिषदेसाठी भाजपानं Pankaja Munde, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे आणि मित्रपक्षांमधील सदाभाऊ खोत यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर नुकतंच ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर यांना देखील विधान परिषदेच्या रिंगणात उतरवण्यात आल्याचं कळत आहे. दरम्यान भाजपाने Pankaja Munde यांना दिलेली उमेदवारी ही लक्षवेधी ठरली आहे. त्याचं कारण म्हणजे मागच्या पाच वर्षांपासून एक प्रकारचा राजकीय वनवास भोगत असलेल्या Pankaja Munde यांना लोकसभा निवडणुकीतही निसटता पराभव पत्करावा लागला होता. त्या पार्श्वभूमीवर भाजपा त्यांचं राजकीय पुनर्वसन करणार का, त्यांना पक्षाच्या आणि राज्याच्या राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणणार का, असे अनेक प्रश्न Pankaja मुंडेंचे समर्थक, भाजपाचे कार्यकर्ते आणि राजकीय वर्तुळातून विचारण्यात येत होते. आता Pankaja Munde यांना उमेदवारी देत भाजपाने या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. Pankaja Munde यांना विधान परिषदेवर संधी देऊन भाजपाने अनेक चाली खेळल्या आहेत. त्याचा थोडक्यात आढावा पुढील प्रमाणे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, भाजपाने Pankaja मुंडेंना विधान परिषदेवर दिलेली संधी आणि त्याचे राज्याच्या राजकारण होणारे परिणाम याचा आढावा घेण्यापूर्वी त्याचं मतदान कसं होतं आणि विजय होण्याचे निकष काय असतात याची माहिती घेऊया. महाराष्ट्र विधान परिषदेचे एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य आहेत. त्यातील तीस सदस्य विधानसभा सदस्यांमार्फत निवडले जातात, बावीस सदस्य विविध स्थानिक प्राधिकारी संस्थांमार्फत निवडले जातात, तसंच सात सदस्य पदवीधर मतदारसंघांमधून तर सात सदस्य शिक्षक मतदारसंघांमधून निर्वाचित होत असतात. या व्यतिरिक्त बारा सदस्य हे राज्यपालांद्वारे नामनियुक्त केले जातात. बारा जुलै रोजी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवारांची निवड ही विधानसभेच्या आमदारांद्वारे केली जाईल. म्हणजेच या निवडणुकीत विधानसभेचे आमदार हे मतदार असतील. या निवडणुकीतील मतदान विधानसभेच्या आमदारांकडून होणार असल्यानं ज्या पक्षाकडे अधिक आमदार त्याच्या अधिक जागा निवडून येण्याची शक्यता असते. मात्र हे मतदान गुप्त मतदान पद्धतीनं होत असल्यानं क्रॉस वोटिंग होऊन काही मतं फुटल्यास धक्कादायक निकाल लागू शकतात. या निवडणुकीसाठी विधानसभेतील वर्तमान सदस्य संख्या विचारात घेतली जाते. या सदस्य संख्येला जेवढ्या जागांसाठी मतदान होणार असेल त्या संख्येनं भागून त्यात एक आकडा जोडून विजयी मतांसाठीचा कोटा निर्धारित केला जातो. हा कोटा जे उमेदवार पूर्ण करतील ते विजयी घोषित केले जातात. पहिल्या पसंतीमध्ये कोटा पूर्ण न झाल्यास दुसऱ्या पसंतीची मतं मोजली जातात. कोटा पूर्ण होईपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहते. ज्या निवडणुकीसाठी जेवढे उमेदवार असतील तेवढे पसंतीक्रम मतदारांना देता येतात.
मतमोजणीवेळी या पसंती क्रमानुसार मतांची मोजणी होते. सध्याचं विधान परिषदेतील पक्षीय बलाबल पाहायचं झाल्यास भाजपाचे एकशे तीन आमदार आहेत, तर भाजपाचे महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे सदतीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे एकोणचाळीस आमदार आहेत. त्याशिवाय इतर छोटे पक्ष नऊ आणि अपक्ष असे तेरा असं एकूण दोनशे एक आमदारांचं पाठबळ महायुतीकडे आहे. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडे सदतीस, ठाकरे गटाकडे पंधरा आणि शरद पवार गटाकडे तेरा आणि शेकाप व अपक्ष प्रत्येकी असे एकूण मिळून सदुसष्ट असं बलाबल आहे. त्यामुळे सध्याच्या गणितानुसार विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे दोन आमदार निवडून येऊ शकतात. मात्र एखादा अतिरिक्त उमेदवार रिंगणात उतरल्यास ही निवडणूक रंगतदार होऊ शकते. दरम्यान विधान परिषदेतील मुंबई आणि कोकण पदवीधर तसेच मुंबई आणि नाशिक शिक्षक अशा चार विधान परिषद मतदारसंघांमध्ये झालेल्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील सामना दोन दोन असा बरोबरीत सुटला आहे. या निवडणुकीत मुंबई पदवीधरमधून ठाकरे गटाचे अनिल परब, कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपाचे निरंजन डावखरे, मुंबई शिक्षक मतदारसंघातून ठाकरे गटाचे ज मो अभ्यंकर तर नाशिक शिक्षक मतदारसंघातून शिंदे गटाचे किशोर दराडे हे विजयी झाले आहेत. आता बारा जुलै रोजी होणाऱ्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठीच्या निवडणुकीकडे राज्यातील सर्वच प्रमुख राजकीय पक्षांचं लक्ष लागलेलं आहे. या निवडणुकीत भाजपाचे पाच उमेदवार विजयी होऊ शकतात ही शक्यता गृहीत धरून भाजपाने पाच उमेदवार घोषित केले आहेत. उमेदवारी देताना भाजपाने तीन ओबीसी, एक अनुसूचित जाती आणि एक मराठा चेहरा दिला आहे. त्यात सदाभाऊ खोत यांना ही संधी देत भाजपानं आपलं छोट्या मित्रपक्षांकडे दुर्लक्ष होणार नाही असा संदेशही दिला आहे. मात्र यामध्ये Pankaja Munde यांच्या उमेदवारीनं राजकीय वर्तुळाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र भाजपा आणि राज्यातील एकूणच राजकारणाचे रागरंग पाहता पुढील काळात Pankaja Munde या पक्षाला उपयुक्त ठरू शकतात. या विधानसभा निवडणुकीत आमदारांकडून मतदान होणार असल्यानं आणि भाजपाकडे पुरेसा कोटा असल्यानं Pankaja Munde या पहिल्या पसंतीच्या कोट्यातील मतं घेऊन विजय होतील हे जवळपास निश्चित आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून झालेल्या संघर्षाचा फटका भाजपाला मोठ्या प्रमाणावर बसला होता. बीड लोकसभा मतदारसंघातही Pankaja Munde यांच्या झालेल्या निसटत्या पराभवासाठी मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि जरांगे पाटील यांनी त्यांच्या विरोधात घेतलेली आक्रमक भूमिका कारणीभूत ठरल्याचं बोललं जात आहे. तसेच मराठवाडा आणि महाराष्ट्राच्या इतर भागातही मराठा आरक्षणाच्या प्रश्नामुळे मराठा समाज हा भाजपापासून मोठ्या प्रमाणावर दुरावल्याचं चित्र आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही मराठा समाज हा भाजपाकडे वळेल याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे मराठा समाज विरोधात गेल्यानं होणारं नुकसान भरून काढण्यासाठी ओबीसी मतदारांची एकत्रित मोड बांधून त्यांना आपल्याकडे वळवण्याची भाजपाची स्पष्ट रणनीती दिसत आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र भाजपाकडे असलेला सर्वात प्रभावी आणि लोकप्रिय चेहरा म्हणजे Pankaja Munde.
ओबीसींना आपल्या मागे आणायचं असेल तर Pankaja Mundeंना बळ देऊन मोठं करावं लागेल हे भाजपाच्या नेतृत्वाला कळून चुकलं आहे. त्यामुळेच लोकसभेतील निसटत्या पराभवानंतरही Pankaja Munde यांना विधान परिषदेसाठी संधी देऊन त्यांची आमदारकी निश्चित करण्यात आली आहे. भाजपाचे एकेकाळचे महाराष्ट्रातील लोकप्रिय नेते राहिलेल्या गोपीनाथ मुंडेंच्या कन्या आणि सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रभावी ओबीसी चेहरा यामुळे Pankaja Mundeंच्या मागे ठराविक जनाधार आहे. त्यातच मराठा आरक्षणाचा प्रश्न तापल्यावर Pankaja Mundeंनी आपला मराठा आरक्षणाला विरोध नाही, मात्र मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण न देता ते स्वतंत्रपणे द्यावे अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे मराठा आंदोलकांच्या रोषाचा त्यांना सामना करावा लागला. मात्र ठाम भूमिका घेतल्यानं Pankaja Mundeंचं भाजपामधील ओबीसी नेत्या म्हणून स्थान प्रस्थापित होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी असा लढा अधिक तीव्र होऊ शकतो. अशावेळी ओबीसींच्या एकत्रीकरणासाठी Pankaja Mundeंचं नेतृत्व भाजपासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. तसेच विधानसभा निवडणुकीत ओबीसींचा प्रभाव असलेल्या भागात त्याचा भाजपाला मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकतो. Pankaja Mundeंना उमेदवारी देऊन भाजपानं परळी विधानसभा निवडणुकीत Pankaja Munde आणि धनंजय मुंडे यांच्यात होऊ शकणाऱ्या संभाव्य संघर्षालाही रोखण्यात यश मिळवलं आहे. मागच्या दोन विधानसभा निवडणुकांमध्ये येथे मुंडे बंधू भगिनींमध्ये संघर्ष झाला होता. त्यात एकदा Pankaja Munde तर एकदा धनंजय मुंडे जिंकले होते. दरम्यान यावेळी धनंजय मुंडे हे महायुतीमध्ये असल्यानं हा मतदारसंघ अजित पवार गटाकडे जाणार होता. अशा परिस्थितीत Pankaja Mundeंच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण झाला असता मात्र Pankaja Munde यांना विधान परिषदेवर घेत भाजपाने हा प्रश्न तात्पुरता सोडवला आहे. तसेच आपल्या नेत्याला पक्षाकडून योग्य संधी दिली गेल्याचा संदेशही मुंडेंच्या समर्थकांमध्ये गेला आहे. त्याचाही सकारात्मक परिणाम होऊन भाजपाला विधानसभेत काही प्रमाणात फायदा होऊ शकतो. एकंदरीत भाजपाने Pankaja Mundeंना उमेदवारी देऊन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्या आणि त्यांचे समर्थक नाराज होणार नाहीत याची पुरेशी काळजी घेतली आहे. सोबतच आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण ओबीसी सोबत असून त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही असा संदेशही दिला आहे. आता याचा विधानसभा निवडणुकीत भाजपाला फायदा होणार का? लोकसभा निवडणुकीत झालेल्या नुकसानीची विधानसभेत भरपाई होणार का? तसेच राज्यातील सत्ता राखण्यात यश मिळणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.